उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांबाबत केलेल्या विधानानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली होती. महाराष्ट्र पोलिसांनी एवढं अकार्यक्षम खातं फक्त भारत नव्हे तर अख्ख्या जगात नाहीये. शासनाने पोलीस खात्याशी संबंधित कोणताही कायदा केला की त्यांचा एक हप्ता वाढतो, असा गंभीर स्वरूप स्वरूपाचा आरोप जो आहे तो गायकवाडांनी केला. आणि या विधानानंतर संजय गायकवाडांना ते वक्तव्य असं काही भोवलं की त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. त्यांनी नक्की काय काय म्हटलंय हे आपण सविस्तर जाणून घेऊच. मात्र आज जेव्हा एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्याच्या सभेत भाषण केलं तेव्हा देखील एका गंभीर वातावरणात ही सभा पार पडली आहे. काय काय झालंय हे आपण सुरुवातीपासून सुरू करूच. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी संजय गाय गायकवाड नेमकं काय म्हणालेले ते पाहूयात.
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, यानं कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामीपणा करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे स्वतःसारखे सरळ होऊन जातील.
आता या सगळ्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगलेच संतापले. गायकवाडांच्या विधानानंतर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, पोलिसांबद्दल असं बोलणं योग्य नाहीये. मी स्वतः एकनाथ शिंदे यांना सांगणार आहे की त्यांनी संजय गायकवाड यांना समज द्यावी. ते वारंवार अशी विधानं करत असतील तर कारवाई केली जाईल. बरं, हा विषय इकडेच थांबला तर थांबला का तर नाही. एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांच्या या इशाऱ्यानंतर संजय गायकवाडांना फोन लावला आणि त्यांनी त्यांना चांगली तंबी दिली गायकवाडांना. या तंबीनंतर संजय गायकवाडांनी माफी तर मागितली, पण तरी दिलगिरी व्यक्त करताना ते आपल्या विधानावर ठाम राहिले.
मी पाहिलं की देवेंद्रजींनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली, एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आलेला, पण माझं वक्तव्य हे काही संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांचं धैर्य खचवणं, त्यांचं धाडस, साहस, पराक्रमाचा अपमान करण्याकरता नव्हतं. जे अनुभव माझ्यासोबत त्या ठिकाणी झालेले होते ते अनुभवच मी त्या ठिकाणी मांडले आणि त्याच्या माझ्या या शब्दामुळे जर महाराष्ट्रातल्या पोलिसांचा किंवा महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र सरकारची जर त्याच्यामध्ये अशी नाचक्की होत असेल तर मी महाराष्ट्र पोलिसांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. पण मी जे काही वक्तव्य केलं होतं ते मी अनुभवलेलं आहे, माझ्या परिवारात आमच्यासोबत तसं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण ते बोललेलो होतो.
एकूणच तुम्ही तुमच्या विधानावर ठाम आहात का असे आमदार गायकवाड यांना विचारले असता ते म्हणाले की त्या दिवशी चुकून महाराष्ट्र पोलीस असा उल्लेख झाला, तो विषय महाराष्ट्र पोलिसांचा नाही तर स्थानिकचा आहे आणि स्थानिकच्या मुद्द्यावर मी ठाम आहे अशी त्यांची भूमिका होती. आताच्या घडीला याच वक्तव्यावरून आमदार गायकवाड यांच्या विरोधात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. स्वतः पोलीसच या प्रकरणात फिर्यादी असून पोलिसांप्रती वाईट भावना चेतावल्याचा आरोप आमदार गायकवाड यांच्यावर ठेवण्यात आलाय. त्यामुळे हे एक वक्तव्य त्यांना भोवलंय एवढं मात्र नक्की. यावर कळस म्हणजे एकनाथ शिंदेंची आज बुलढाण्यात सभा होती. त्यांच्या या आभार सभेत आमदार गायकवाड यांचे शिंदेंनी पुन्हा कान टोचले.
गायकवाड हे तुमचे झुंजार नेते आहेत. या ठिकाणी एवढ्या भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात, आपल्याला धन्यवाद द्यायला मी आलो आहे. रस्त्यावर उतरून त्यांनी काम करतात. मोठे मी पाहिले पुतळे सगळीकडे आहेत महापुरुषांचे. महापुरुषांचा इतिहास इथं आहे. पण कधी कधी भावनेच्या भरात संजय जरा संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आमदार नंतर, मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त. गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नाही. आणि म्हणून शिस्त पाळणार हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या, काही असू द्या, त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात. संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला काही प्रॉब्लेम नाही. परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, कारण हे पोलीसचे आहेत. हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. सव्वीस अकराचा हल्ला असू द्या, कोविड असू द्या, सण असू द्या, उत्सव असू द्या, आपण सगळे आज सभा घेतली, त्याचं सगळं नियोजन पोलीस करतात.
पुढे ते पोलिसांबद्दल म्हणाले की राज्याचे पोलीस दल हे शौर्य त्यागाचे प्रतीक आहे. कोरोना मुंबईवरील सव्वीस अकराचा हल्ला असो वा सण उत्सव असो, पोलीस आपले समाजाचे रक्षण करतात. यामुळे त्यांची प्रतिमा मलिन होणार नाही, खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. एवढ्यावरच न थांबता एकनाथ शिंदे यांनी थेट स्वर्गीय आनंद दिघे यांचा दाखला दिला. पोलिसांची कामे प्रथम करा, वर्दीचा सन्मान राखा असे दिघे साहेब म्हणायचे. त्यामुळे संजय राव जरा जपून असे सांगत तुमची काही अडचण असेल तर मला सांगा, निधी हवा असेल तर कमीत कमी कमी पडून देणार नाही अशी ग्वाही शिंदे यांनी दिली. या सगळ्यामुळे सभेचा रागरंग एकदम बदलला होता आणि रविवारची बुलढाण्यातील आभार यात्रा नाट्यमय राजकीय घडामोडींनी गाजली. दरम्यान असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.